हे आहे आमचं बारक बघा, बारक पळालं बघा, पळालं. ते आहे आमचा व्हाईट कलरवाला दाजी आणि ती आहे आमची दीदी. आता हे तिघं निघाले कुठं बघा तुम्ही, तेव का लय कुटाणखोर आहेत तिघं बी. तेव का तेव का ते आहे कोंबडीचं घर.
ते वरून ते हे लागत ना पत्रा वगैरे.
आता ह्यो आमचा व्हाईट कलरवाला जो आहे तो आहे दाजी आणि हे आहे बारक आणि ही दीदी. आता हे दाजी काय करायला आहे, त्यांना दाखवायला आहे कोंबडीचं घर. ह्या घरातून पिल्ल्याला कसं हाकलायचं ते त्यांना सांग.
ह्याच्या
आणि दाजी तिकडून काय करतोय,
दुसऱ्या बाजूला सर.
तिकडं पलीकडं बसलाय आणि हे बारकं इथं बसलंय. बारकं बी दिसते, बारकं पण लय आगाऊ आहे बारकं बी. तेव का हे मध्ये आहेत 2-3 पिल्ले घरात. ते त्यांना काय करायचंय, त्या पिल्ल्याला काढायचंय घरातून. त्या बघा, त्या बघा, दिसायलेत का 2 पिल्ले?
ये थांब बाहेर उदी.
हाय का, हाय का, हो का, हो का, हो का, कसं बसलं हे? हाय बघ, पळालं बघा, पळालं बघा त्या कोंबडीकडं. आणि त्या का ती तिकडं उकांड्याकडं पळाली. हाय का, हाय का, हाय का, हो का, भीती तर लय वाटते तिला. हो का, हो का, हो का, हे बी पळालं बघा, पळालं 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 पळालं. आता हे दाजी पळाला लगेच मागं, हे पकडायला पिल्ल्याला त्या कोंबडीच्या. ही काळी कोंबडी आणि ही बाकीची पिल्ले बघा बघा बघा, हा बघा, पकडायला तो बसला बघा दाजी तिथं बसला. हो का, हो का, हो का. आणि हे निघालं बघा बारक मागं लगेच. बारकं तर लय बघा पळायला बघा, पकडले पकडले पकडले. अरे पळाली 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 पळाली. हो का, हो का, बारकं इकडे पळायला बघा बघा बघा, हो पळाली इकडे बघा, कसं पळायला मागे.
अरे येत नाही का?
त्याला वाटलं कोंबडीच मागे गेली काही.
पकडलं का?
पकडली दाजीनी शेवटी कोंबडी.
पकडलं का?